मला तुम्ही सांगा, एक असा नेता देशामध्ये की नुसतं तिथला एक फोटो काढला आणि एका एक देश कामाला लागला. उदाहरणार्थ समजा शरद पवारांनी जाऊन तिथं डुबकी मारली असती त्या समुद्रात, काय फरक पडला असता का? म्हणजे तुम्हाला जवळचं नाव म्हणून मी सांगतोय, वैभवदादा काय लगेच सिरियस होऊ नका, अजून तुमचं पूर्ण विरोधात आहे अशीच भूमिका लोकांच्यात आहे.
मालदीवच्या राष्ट्राध्यक्षांनी इंडिया आउटची घोषणा देत चीनचे लांगुलचालन केल्याचं आपण पाहिले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यावर थेट प्रतिक्रिया दिली नाही, परंतु त्यानंतर त्यांनी केलेल्या लक्षद्वीपच्या दौऱ्यामुळे जोरदार चर्चा या दरम्यान रंगली. मालदीवच्या राष्ट्राध्यक्षांना ही एक जोरदार चपराक होती असेच चित्र त्यावेळी तयार झाले होते. पंतप्रधानांच्या त्या एका दौऱ्यामुळे संपूर्ण भारत देश मालदीव विरोधात उभा राहिला. यावरून आमदार गोपीचंद पडळकर यांनी शरद पवारांवर निशाणा साधत त्यांनी मालदीवच्या समुद्रात डुबकी जरी मारली असती तरी फरक पडला नसता असं म्हणत पवारांवर निशाणा साधल्याचं दिसतंय. गोपीचंद पडळकर नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
जी घटना झाली, मालदीवच्या राष्ट्रप्रमुखांनी निवडणुकीमध्ये इंडिया आउट घोषणा दिली, भारत आउट, आणि चीनच्या मांडीवरती जाऊन बसले. मोदी साहेब त्याच्यावरती चकार शब्द बोलले नाही. आज तिथल्या तीन मंत्र्यांनी आपल्या नेतृत्वाच्या विरोधामध्ये स्टेटमेंट दिले तरी ते काय बोलले नाही. आणि मोदी साहेब सुट्टीवरती जात नाही हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. मोदी साहेब एक दिवसाची सुट्टी घेत नाहीत, परंतु एके दिवशी अचानक मोदी साहेबांचा एक फोटो आला, एक व्हिडिओ आला. फक्त फोटो, फक्त व्हिडिओ एवढाच आला की लक्षद्वीपला मोदी साहेबांनी भेट दिली, अख्खा देश तिकडं कामाला लागला, अख्खा देश कामाला लागला. तीन मंत्र्यांचे राजीनामे झाले, माफी मागायला लागले, गुडघ्यावरती आले की आम्हाला माफ करा, आमच्याकडून चूक झाली. कारण मालदीवची सगळी अर्थव्यवस्था ही पर्यटनावरती अवलंबून आहे आणि त्या पर्यटनामध्ये भारताचे पन्नास टक्के लोक तिथं जात असतात. सगळ्या लोकांनी तिथलं जे बुकिंग होतं ते रद्द केलं, विमानाची तिकीट बुक केली होती ती रद्द केली. हे आपलं नेतृत्व आहे. म्हणजे मोदींची गॅरंटी, नावामध्ये इतकी ताकद आहे, नावामध्ये इतका दम आहे. रतन टाटांनी घोषित केलं की देशाच्या नेतृत्वावरती जर कोणी परकीय देशातला माणूस बोलत असेल, एखादा राष्ट्र भूमिका घेत असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि मोदी साहेबांना पाठिंबा म्हणून त्यांनी लक्षद्वीपला दोन रिसॉर्ट करण्याची घोषणा केली आणि त्याची कार्यवाही पण सुरू केली. म्हणजे एक दोन वर्षानंतर लक्षद्वीप हे इतक्या पुढे आहे. मला तुम्ही सांगा, एक असा नेता देशामध्ये की नुसतं तिथला एक फोटो काढला आणि एका एक देश कामाला लागला. उदाहरणार्थ समजा शरद पवारांनी जाऊन तिथं डुबकी मारली असती त्या समुद्रात, काय फरक पडला असता का?
म्हणजे तुम्हाला जवळचं नाव म्हणून मी सांगतोय, वैभवदादा काय लगेच सिरियस होऊ नका, अजून तुमचं पूर्ण विरोधात आहे अशी भूमिका लोकांच्यात आहे, त्यामुळं तुम्ही चिंता करू नका. परंतु जी लोक मोदी साहेबांच्या विरोधात बोलतात की आम्ही मोदी साहेबांना हे करू, मोदी साहेबांचं ते करू, काय तुम्ही करू शकत नाही. कारण मोदी साहेबांच्या मध्ये जी प्रामाणिकता आहे, जी हिंमत आहे, जी धमक आहे, ते आतापर्यंत कुठल्याच नेतृत्वामध्ये झाली नाही. म्हणून आम्ही सगळेजण मोदी साहेबांच्या बरोबर ठामपणे उभे आहोत. आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये सुद्धा सांगलीचा खासदार आपण मागच्या वेळेस मागच्या वेळेस मी तर विरोधात होतो, परंतु आता यावेळेस आपण सांगलीचा भारतीय जनता पार्टीचा खासदार हा मोठ्या मताधिक्यानं दिल्लीला पाठवायचा आहे. ज्या दिवशी माननीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतील तेव्हा आपले खासदार तिथं बोट वर करण्यासाठी उपस्थित असणार आणि त्याचा सर्वस्वी आनंद आपल्याला होणार आहे.